नमस्कार. अष्टविनायकापैकी एक असलेलं लेण्याद्री देवस्थान वर पाठीमाग आहे आणि हे पूर्वी गोळेगाव ग्रामपंचायतीच्या अंडर येत होतं. गोळेगाव हे महसुली गाव होतं, परंतु आता इथल्या आदिवासी ठाकर समाजाने एक उठाव केलेला आहे, एक चळवळ केली आणि त्यांच्या प्रयत्नांना आता फार मोठं यश मिळालेलं आहे. आता गोळेगाव हे विभक्त झालेलं आहे आणि हे अ, अष्टविनायक लेण्याद्री हे नवीन गाव तयार झालेलं आहे. आणि आता ह्या गावामध्ये याच्या पाठीमागे काही ठाकर वस्ती आहे. ही ठाकर वस्ती आणि हे गाव हे वेगळं ग्रामपंचायत देखील काही दिवसांनी निर्माण होईल. आता ही सगळी घडामोडीसाठी काय काय प्रयत्न झाले, तर त्याच्यामागे याच्या सर्वे सर्व जरी आपण त्याला म्हणू शकतो, ते आपल्या सोबत आहेत हर्षलजी जाधव सर. नमस्कार.
नमस्कार नमस्कार संदीप भाऊ.
तर खूप दिवसांपासून अ, तुमची ही चळवळ सुरू होती आणि तुम्ही खरं तर ह्या गोळेगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच बी आहात आणि मग तरी पण तुम्ही हे गाव वेगळं करायचं ठरवलं.
हम्म. हम्म, हम्म. नाही, विषय काय होतो, ज्यावेळेस आपण निवडून दिलं जातं गावामध्ये समजा एखाद्या, तर अपेक्षित असतं गावाला पण की विकास झाला पाहिजे. आणि मग त्या विकास करण्याचे आता काही लोक बोलतात, काही बोलत नाहीत, पण मी बोलतो विकासाच्या आड येणारी एक शक्ती असते जी चांडाळ चौकडी म्हटलं जातं गावातली, तर ही काही गप्प बसायचं नावच घेत नव्हती. पहिल्या दोन वर्षात मी पाहिलं, दोन वर्षातच मला कळलं का यांना आदर्श गाव काय असतो आणि आपल्या गावाची प्रगती कशी साधायची याचं शिक्षण या मंडळींकडे नव्हतं. तीच लोक ट्रस्टमध्ये पण आहेत, तीच पतपेढीमध्ये पण आहेत, तीच सोसायटीमध्ये पण आहेत. मी एकच व्यक्ती का जो आउटसायडर म्हणून समजा गोळेगावच्या राजकारणामध्ये आलो आणि त्यांनी हरकती अडचणी केल्या आपल्या कामाला, म्हणून आपल्याला स्वतंत्र गाव यांची मागणी जवळजवळ तीस वर्षापासूनची पेंडिंग होती आदिवासी समाजाची, पण याला कोणी सहकार्य करत नव्हतं. मग यांनी मला सांगितलं, आता याला पण थोडंसं वळण असं आहे की रोपवेची मागणी लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट करत होतं सरकारकडं, आणि पुरातत्व विभागाने सांगितलं की तुम्ही पुरातत्व विभागाची परवानगी घेतल्याशिवाय पालख्या चढवायच्या नाहीत, आणि रोपवेची मागणी हे ट्रस्ट मंडळ करत होतं. आणि ह्या दोन्ही गोष्टींचा परिपाक असा झाला की आदिवासी समाज दुखावला गेला आणि त्यांनी निर्णय करा म्हटले आता याच्यावरती काहीतरी, आणि आम्हाला स्वतंत्र गावाची समजा गरज आहे ती तुम्ही करून द्या. ही मागणी केल्यानंतर त्यांनी लेखी अर्ज केला ग्रामपंचायतीकडं. आम्ही ग्रामसभा लावली, ग्रामसभेत ठराव वगैरे झाले आणि मग त्या पद्धतीनं परिपूर्ण प्रस्ताव करून शासनाला दिला आणि त्यावर कारवाई होऊन स्वतंत्र महसुली गावाची ऑर्डर पाच तारखेला राजपत्र झालं आणि त्या पद्धतीनं नवीन गाव अस्तित्वात आला.
आता नक्की बदल काय होणार?
आता बदल सगळ्यात महत्त्वपूर्ण हा हा आहे की अष्टविनायक लेण्याद्री आणि गोळेगाव ग्रामपंचायत आणि अष्टविनायक लेण्याद्री, गोळेगावचा कधीच कायापालट व्हायला पाहिजे होता, तो कायापालट झाला नाही, कारण तिथं जी प्रज्ञावंत लोक आहेत, ज्यांच्याकडे व्हिजन आहे, या लोकांना इथं संधी मिळाली नाही, म्हणून आता इथून पुढचं अष्टविनायक लेण्याद्री हे गाव हे आदर्श गाव या दृष्टीनं डेव्हलप करण्यासाठी लवकरच एक चांगला डी पी आर बनवला जाईल, त्याचंही काम चालू आहे. Art of living Shri Shri Ravishankarji यांच्या माध्यमातून रुरल डेव्हलपमेंट प्रोग्रॅम ट्रस्ट आहे, ती वेगळी ट्रस्ट आहे, त्यांच्या माध्यमातून तो डी पी आर रेडी करायचं काम आपलं चालूच आहे. आणि जर गोळेगावात जर क्रांती झाली, समजा खाली जे गावठाण शिल्लक राहिलेलं आहे आणि त्यातले जर काही तरुण लोक जर समजा लीड घेऊन पुढे आले, माझं म्हणणंच आहे ना, जे प्रज्ञावंत लोक आहेत त्यांनी गाव कारभारात भाग घ्यायचा आहे आणि पुढचं आदर्श गाव कसं करता येईल याच्याकरता काम करायचंय.
नाही, आता ग्रामपंचायत पण सेपरेट होणार काय?
हो, ग्रामपंचायत पण स्वतंत्र, त्याची प्रक्रिया चालूच आहे, ते पण एक चार सहा महिने स्वतंत्र ग्रामपंचायत होऊन जाईल. तर मुद्दा असा आहे, जर गोळेगावातून लोक मी जर इंटरेस्ट घेतला, या लोकांना समजा या ट्रस्टमध्ये समजा इथले जे आजीवन ट्रस्टी हे बदलले, गावातल्या पण ज्या काही संस्था आहेत म्हणजे समजा पतसंस्था आहेत किंवा सोसायटी आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पन्नास पन्नास टक्के जर दोन्ही गावांचा जर यांनी समजा सहभाग ठेवला तर इथं पण लेण्याद्रीमध्ये पण पन्नास टक्के आपण सहभाग ठेवू. आणि यानं काय होईल भविष्याच्या दृष्टीनं, जी लोक परफॉर्मन्स बेस, म्हणजे पहिल्यापासून मी तेच बोलतोय, परफॉर्मन्स बेस जी लोक काम करणार आहेत त्या लोकांना जर संधी मिळाली तर गावची प्रगती झपाट्यानं होईल. आता मी कटिबद्ध आहे दोन्ही गावांकरता पण, अष्टविनायक लेण्याद्री करता पण आणि गोळेगाव करता पण. पण गोळेगावकरांनी जर तिथल्या जर स्थानिक मुलांनी जर समजा ही जर काय म्हणतो स्टेज घेतली किंवा जर एखादा स्टँड घेतला तरच आपण त्या गोष्टींना पुढे आपण मदत करू.
तर आता तर ही जी गोळेगावचीच ट्रस्ट, गोळेगावच्याच लोकांची ट्रस्ट इथं आहे आणि त हयात की काय आहे ते मागं तुमचं बराच विषय झाला. मग आता हे जर गाव जर तुमचं वेगळं होतं अष्टविनायक, तर मग ह्या ट्रस्टचं अधिकार कायम राहणार का कसं होणार?
नाही नाही, विषय असा इथला आता हे पब्लिक ट्रस्ट ऍक्टने स्थापन झालेलं पब्लिक ट्रस्ट ऍक्ट आहे, पण आपण इथं जे आता करतोय ते आदिवासी पेसा गाव झालेलं आहे, म्हणजे होणार आहे पुढं. आता महसुली झाले, स्वतंत्र पंचायत आणि मग पेसा, पेसाची मागणी आपली, आणि तसंही अनुसूची पाच इथे लागू आहे. आणि इथं समजा सेल्फ गव्हर्नन्सचा एक अधिकार आहे, प्रथा परंपरांचं रक्षण करण्याचा थोडक्यात. पण झालंय काय, ज्यावेळेस आदिवासी लोकांच्या सातबाऱ्यावरती मंदिर आहे तेव्हा आदिवासी लोकांना याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्यायला पाहिजे होतं यांनी, किंवा यांची परवानगी तरी घ्यायला पाहिजे होती, हा करायला हवा होता, हा तो केला नाही त्यांनी.
ट्रस्टीमध्ये आदिवासींचा समावेश करायला हवा होता असं तुमचं मत आहे.
त्याच्यामुळं आज काय परिस्थिती निर्माण झाली की दोन पाहिजेत आदिवासी समाजाची लोक, ह्या मागणीपासून आज समजा स्वतंत्र गावापर्यंत हा विषय आलाय. आणि भविष्यात सुद्धा आता ज्यावेळेस स्वतंत्र गाव होईल त्यावेळेस आदिवासी समाज त्या ट्रस्टवरती दावा करू शकतो. पण याला आपल्याला पर्याय असा आहे, मी आजही त्यांना हात जोडून विनंती करतोयच की तुम्ही थांबा, सात गोळेगावची लोक, सात लेण्याद्रीची लोक आणि एक जे शेटे कुटुंब ज्यांनी हे आता आपण उभे ही जमीन शेटे कुटुंबांनी देवस्थानला दान दिलेली आहे, त्यांना एक कायमस्वरूपी बुवा ट्रस्टवरती एक विश्वस्त म्हणून ठेवायचं. दोन्ही गावांचं फिफ्टी फिफ्टी कॉन्ट्रीब्युशन ठेवून लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट गुन्ह्या गोविंदाने आपण नांदू.
उद्या समजा त्यांनी फिफ्टी पर्सेंटच्या तुमच्या ऑफर धुडकावली मग
नाही, मग विषय खतम होऊन जाणार, मग पूर्णपणे गेट आउट होणार इथून. आणि ती प्रक्रिया पण एकदम व्यवस्थितरित्या जसं स्वतंत्र गावाची प्रक्रिया आम्ही राबवली तशीच एकदम व्यवस्थित पद्धतीनं आपण वाजवणार. आणि जास्त वेळ नाही, वर्ष दीड वर्ष त्यांचं काम ओके करून टाकणार आपण.
गेट आउट करणार यांना.
हा विषयच नाही तर काय, नाही ऐकलं तर.
ठीक. काय नवीन गाव होते तुमचं, काय सांगाल?
नवीन आमचे आमचे गोळेगावमध्ये पहिले आमचे हे होते, पण आम्हाला कुठल्या काही गोष्टीची कल्पना नव्हती, कल्पना नव्हती ते काही माहितीच करून देत नव्हते हे लोक.
गोळेगावमध्ये हा गावगाड्यात तुम्हाला सहभागी केलं जात नव्हतं.
नव्हतं जात.
तुमचा काय अनुभव आहे? आता हे नवीन ग्रामपंचायत होते होईल, तलाठी नवीन येतील, गाव नवीन होते.
आम्हाला त्याच्यात आनंद आहे. आमच्या हर्षल भाऊने जेवढं केलं तेवढं आमचं त्याच्यात समाधान आहे.
बर,
हा, इथून पुढं पण आम्ही हर्षल भाऊला साथ देणार आणि आम्ही आम्ही त्यांना त्यांनी साथ दिली आम्हाला, तसं आम्ही त्यांनाही साथ देणार.
तुमचं काय मत आहे?
माझं व- मत तर मी त्या दिवशी मांडलेलंच आहे, पण तरी पण एकदा परत मांडतोय की वारंवार तुम्ही पण पाहिलेले आहे संध्या इथं आहे ना, वारंवार यांना सूचना केल्या होत्या आम्ही की तुम्ही एकत्र या, बसा. चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले, आज तुम्ही आम्हाला कुठल्याही प्रकारची म्हणजे गावाची सुविधा तर नाहीच आहे, कुठल्याच पद्धत नाविलाज आहे आमचा.
गावगाड्यामध्ये सहभागी न केलं हा नाईलाज आहे तुमचा एक.
आणि तरी पण आम्ही समाधानी होतो, पण वारंवार पुन्हा एकदा सूचना केल्या की बाबा कमीत कमी आमचे दोन घ्या. त्यावेळेला त्यांनी मिटिंग घेतल्या, कळवू तुम्हाला कळवलं नाही. पुन्हा एकदा मग दोनशे चार चारशे सात आलोय, तरी पण आता म्हणले मध्ये चार दिवस आम्ही मिटिंग घेतो मग तुम्हाला कळवतो.
झालं ते संघ सगळं चाललंय, सगळं जळून.
हो, सगळं जळून झालेलंच आहे.
तुमचं म्हणणं काय आहे की आता गोळेगाव तुम्ही समाधानी आहे का हे वेगळं गाव झालं?
आम्ही तर खूप समाधानी आहे.
तुमचं काय मत आहे?
आमचं पण म्हणणं हेच आहे की आमच्या समाजाला यांनी एकदम व्यवस्थित जागा दिली आणि पुढच्या दृष्टी क्रा कामाने आमचं एकदम व्यवस्थित चालेल अशी दृष्टीने बोलतो आहे.
बर,
आमचं एकच म्हणणं होतं की यांनी आम्हाला ट्रस्टमध्ये आमच्या लोकांना थोडंफार घ्यायला हवं होतं, त्यांनी काही ते घेतलं नाही. आम्हाला नुसतं आदिवासी असल्यामुळे त्यांनी नुसतं धुडकावून लावलं. आता हा थोडक्यात म्हणजे जातीभेद झाला आमचा.
जातीभेद झाला का?
काही त्यांनी विचार न करता त्यांनी हे केलं, त्याच्यामुळं आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला.
आता काय केलं पाहिजे? ट्रस्टीवर शंभर टक्के आदिवासी पाहिजे का?
नाही, आता आता जसं हर्षल भाऊ म्हणतात त्या हिशोबाने आम्ही पण चालू शकतो.
पाहिजे ना, साठ तरी पाहिजे.
सगळे नाही, जे जाणकार आहे ते बी ठेवा, तुमचे घ्या, काय आहे.
हो.
आम्हाला तर आनंदच आहे हे गाव झाल्यामुळं, कारण आमची इच्छाच होती आमच्या लोकांची, गरीब लोकांची सुद्धा, म्हणजे काही वयस्कर लोक होते, काही त्याच्यापेक्षा वयस्कर न्याय भेटेल.
पण न्याय मिळेल का आता?
हा झालं, हा भेटलाच पाहिजे.
मिळेल का न्याय?
आपण न्यायासाठीच करतो.
न्यायासाठीच हे एवढं लढायला लढलो ना.
मग आता उद्या हे उपसरपंच उद्या यांना बी हुसकून देशील तुम्ही.
नाही, ज्यांनी आमच्यासाठी केलं त्यांना कसं उचकून देणार आम्ही? प्रश्नच नाही ना. आधी हा पे पेस पेसा अंतर्गत जर आमचं होत असेल, आमच्या मुलाबाळांचं भविष्य चांगलं होत असेल, तर आम्ही सरपंचाला जे सांगितलं ते त्यांनी आम्हाला करून दिलेलं आहे.
आदिवासी लोकांचा आता शब्द गेला म्हणजे शब्द गेला.
त्याच्यामुळं आम्हाला सरपंच
मग आता आता सेपरेट गाव झाले, तुमच्याच गावची बॉडी राहणार ना?
हो
हा ना, मग आता यांचा काय संबंध आहे मग इथे?
नाही, त्यांना कसं
आहे ना,
त्यांना
संबंध आहे?
त्यांना मुखिया मुखिया
जागा आहे, मुख्य बनवलेला आहे
मुख्य आम्ही
बनवलेलं आहे त्यांना आम्ही
आम्ही.
आम्ही आमच्या आदिवासीमध्ये मुख्य बनवलेलं आहे.
मुखिया बनवलेलं आहे.
आमची जे आदिवासी,
पारंपरिक ग्रामसभा आहे
आदिवासीमध्ये ना जी
ऐका ऐका दोन मिनिटं,
ना, त्याच्यामध्ये मुखिया बनले बनवलेलं आहे त्यांना.
पारंपरिक सभा आहे ना, त्याच्यामध्ये त्यांना मुख्य बनवून ठेवलाय आम्ही.
तुम्ही त्यांना आदिवासी समजता.
हा.
हो, आमचे आदिवासीच आहेत.
आदिवासीच आहे. जाधव कंपनी आमची आदिवासीच आहे.
अहो, ते त्यांना जर कोणी हात लावला ना, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी करू शकतो, इतका आमच्या आदिवासींचा हक्क आहे.
हा हा तरी आमची अख्खी कंपनी त्याच्या पाठीमागे जाणार.
म्हणजे पारंपरिक ग्रामसभेमध्ये त्यांना हक्क दिलेला आहे आम्ही सर्व म्हणजे. हा हा टिकवू
आपण पुढे टिकेल का? उद्या तुमची माणसं
टिकवणार.
शकतो.
आले ते म्हणतील तू कोण आहे सर?
अहो एव पहिल्यापासून एवढे म- सहकार्य करतात आमच्यासाठी ते असे.
तसं कसं होईल?
त्यांच्यासाठी जीव द्यायला तयार आहे आम्ही.
हा.
हा,
हा, जीव द्यायला तयार आहे त्यांच्यासाठी. हा हा
भविष्यामध्ये कधी पण हर्षल भाऊंनी आम्हाला जे
ते आमच्यासाठी एवढे लढतात.
हा.
करून दिलेले आहे ते भूतन भविष्याचं आहे. आणि अशा राज्य आपण बघतो महाराष्ट्र राज्यामध्ये जे सरपंच असतात, उपसरपंच असतात, त्यांचं कामच असं असतं की समाजाची जी गरज आहे ती पूर्ण करणे.
आणि हर्षल जाधवला कुठं पण कोणी हात लावला त्याला जबाबदारी आम्ही एकदम साथ देणार, खूप साथ देणार त्याला.
हा.
खूपच तुमचं प्रेम तुम्ही तयार केले लोकांमध्ये. हा,
नाही, सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की माणूस, शिवाजी महाराजांनी जे केलं की आपल्याला काय करायचंय हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. की शिवाजी महाराजांनी किल्ले तर उभे केलेच, पण एक एक माणूस हा एका एका किल्ल्यासारखा केला, एक एक किल्ला केला थोडक्यात.
शिवाजी महाराजच जन्म झाले आमच्या इथं.
तसंच आमचं काम आहे, आदिवासी समाजाला आजपर्यंत गावकोसाच्या बाहेर ठेवलं, मुख्य प्रवाहात घेतलं नाही. आणि ज्यावेळेस माझ्यासारखा माणूस आला आणि त्यांना समजा चार गोष्टीचं ज्ञान द्यायला लागला, तर यांनी मला साईडलाईन करण्याचा प्रयत्न केला. करू द्या, पण आज अष्टविनायकाची महाशक्ती ही आदिवासी समाजामागे उभी राहील. आणि फक्त लेण्याद्रीच्या सहा ठाकरवाड्या नाहीत, जुन्नर तालुक्याच्या बहात्तर ठाकरवाड्या आणि जुन्नर तालुक्यातली पन्नास आदिवासी पेसा गाव याच्या मागे आदिवासी समाजाची अष्टविनायक म्हणून महाशक्ती उभी राहील. आणि लेण्याद्रीतून जी आदिवासी समाजाचं जी विकासाची दारं खुली करायची होती ती आपण लेण्याद्रीतूनच खुली करणार. आणि यातून जो भविष्याचा जो प्लॅन राहणार, हा संदीप भाऊ तुम्ही आहेत, तुम्ही पण त्याच भागात राहतात, आपण सगळेजण एकत्र येऊन सगळ्या समाजाचं कल्याण कसं करता येईल एवढं मोठं काम उभं करू आणि हेच समाजाप्रती आपलं देणं आहे ते पूर्ण करून घेऊ आपण. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.